निलंगा मध्ये महाराष्ट्रातील अन्यायग्रस्त adivasi बांधवांना त्यांच्या हितासाठी दत्ताभाऊ सुरवसे यांनी बैठक बोलून सर्वांना संबोधित केले.
जाऊ, तिथं एक दिवस हल्लाबोल करू, तिथं थांबू, त्यांना सगळं निवेदन देऊ आणि त्यांना वॉर्निंग देऊ की आमच्या एवढ्या दिवसाच्या आठ दिवसाच्या आत जर तुम्ही याच्यावरती काही निर्णय नाही घेतला तर आमचं हिवाळी अधिवेशन आम्ही आठ डिसेंबरला पुण्यातून तिथूनच चालू करणार आहे. टी आर टी आयवरूनच आपण आंदोलन चालू करणार आहे, तिथून निघणार आहे मोर्चा आपला. आणि संध्याकाळी अहिल्यानगरला मुक्कामी असणार आहे, तिथं आपण सभा घेणार आहे. तिथून पुढे दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता छत्रपती संभाजीनगरला अकरा वाजता सभा घेऊन नंतर आपण अकोल्याची संध्याकाळची सभा घेऊन दुसऱ्या दिवशी जिथं आपला मोर्चा स्टार्ट होणार आहे त्या मोर्चाच्या ठिकाणी जाऊन जिथं आपल्याला उपोषणाला बसायचं आहे तिथं आपला मोर्चा नेणार आहे आणि मोर्चाचं रूपांतर आपण आमरण उपोषणात करणार आहे.
हां. कुठून? थांबा जरा, कार्यक्रमात आहे. येतो संध्याकाळी आल्यावर.
त्यात मी सर्वांना विनंती करतो की आपल्यापैकी सुद्धा, जसं आता बोलले मला ननवणे साहेब की मग तुमच्या बरोबर सोबत आहे, खूप छान वाटलं आणि असेच सगळेजण साथ देणारे माणसं आम्हाला तिथं उपोषणाला सुद्धा पाहिजेत आमच्या बरोबर, का तर जेवढे आपण जास्त संख्येने असू तेवढा आपला जास्त विचार केला जाईल.